आज आपण हलव्याचे तिखले बघतो. त्याच्यासाठी हलव्याचे डोकं, शेपटीकडच्या छोट्या छोट्या तुकड्या, मोठा हलवा होता थोडंसं घेतलं आहे. तिखल्याला एक चांगली अप्रतिम चव आली पाहिजे, त्याच्यासाठी थोडा हलव्याच्या तुकड्या जास्त घ्या, म्हणजे ती चव चांगली येते. वाटण घेतलं आहे त्याला, बेडग्या मिरच्या घेतल्या आहेत 7-8, धने बडीशेप 1-1 चमचा. मालवणी वाटण आहे. तिखल्याला खरं तर वाटण खूप कमी असतं, पण थोडंसं खोबरं वगैरे वापरलं आहे, मला जरासा रस्सा हवा होता. कांदा अर्धा घेतला आहे, एक कांदा लसूण, खोबरं 2-3 चमचे, कोथिंबीर 5-6 काळी मिरी, अर्धा टोमॅटो. त्याच्यानंतर कैरीचा कोळ घेतला आहे मी, एक अख्खा कैरीचा कोळ घेतला, म्हणजे छोटी कैरी होती, आंबट किती प्रमाणात हवं कमी जास्त त्याप्रमाणे. ओली हळद 1 चमचा, कोथिंबीर थोडीशी. प्रमाण मी लिहून देते डिस्क्रिप्शनमध्ये. तुमच्या अंदाजाने तुम्ही तिखल्याची चटणी किती हवी त्याप्रमाणे तुम्ही वाटण घ्या, तिखट किती हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. हळद घेतली ह्याच्यामध्ये अर्धा चमचा. आता हे गरगरीत मऊ मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे तिखलं तुम्ही अंगावर घट्टही करू शकता किंवा पातळ हवं तर मी थोडंसं पातळ केलं आहे भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खाण्यासाठी, राईसमध्ये पण खाण्यासाठी. तिखल्यामध्ये खरं तर खोबरं घातलं जात नाही, मला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे होती आणि खोबऱ्याने एक चव येते म्हणून मी खोबरं थोडंसं 2 ते 3 चमचे घेतलं आहे, ऑप्शनल आहे. आता फोडणीमध्ये खोबरेल तेलाच्या 1-2 टेबलस्पून तेलात अर्धा कांदा, कढीपत्ता छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपलं वाटलेलं वाटण त्याच्यात टाकून 2 मिनटं परतवून मग मिक्सर धुवून त्याच्यात थोडं पाणी ॲड करायचं आहे. हे कमी ॲड करायचं असतं अगदी नावाला, तिखलं म्हटल्यावर, तिखलं म्हणजे तिथल्या तिथे चटणी माशाबरोबर. तर थोडंसं हे मी पातळ केलं आहे, मला ते राईसबरोबर पण खायचं होतं. आणि त्याच्यानंतर मीठ चवीनुसार. आता याला चांगली एक उकळी येऊ द्यायची, छानपैकी उकळलं की मग आपले मासा जो आपला हलवा आहे तो सोडायचा. तो सोडल्यानंतर परत 2 मिनटंच आपल्याला उकळवायचं आहे. गार्निशिंगवरून कोथिंबीर, कढीपत्ता की आपलं तिखलं तयार आहे. आता हे तिखलं किती घट्ट पातळ हवं ते तुमच्यावर आहे. मी थोडं पातळ ठेवलं आहे कारण ते पातळ थोडंसं भाताबरोबर खायला मला मजा येईल म्हणून. आंबट थोडं कमी वाटलं तर एखाद कोकम तुम्ही ॲडिशनल त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आपलं हलव्याचं तिखलं तयार आहे खाण्यासाठी.